सध्या कलिंगडांचा सीझन सुरू झालाय, पण आपण इंजेक्शन देऊन पिकवलेलं किंवा केमिकलने पिकवलेलं कलिंगड खातोय का? जरा सावधान. उन्हाळ्यात सर्वाधिक कोणतं फळ खाल्लं जात असेल तर ते म्हणजे कलिंगड. कलिंगड हे शरीरासाठी आरोग्यवर्धक तर असतंच, त्याशिवाय ते वजनही कमी करतं. त्यात 92% पाणी आणि 6% साखर असते. परंतु ही फळं नैसर्गिक पद्धतीने पिकवलेली असतातच असं नाही आणि ती लवकरात लवकर विक्रीस यावी यासाठी काही महाभाग त्यांना इंजेक्शन देऊन पिकवतात. केमिकल्समुळे त्यांना लाली येते आणि लाल कलिंगड म्हणजे चांगलंच असं आपल्या प्रत्येकालाच वाटतं. परंतु अजाणतेने अशी फळं खाल्ली तर शरीराची नक्कीच हानी होणार हे सांगायला काही डॉक्टरांची गरज नाहीये. आता ही केमिकलने पिकवलेली फळं ओळखायची कशी हा प्रश्नच आहे. त्याविषयी या आहेत काही महत्त्वाच्या टिप्स. कलिंगडामध्ये लालपणा येण्यासाठी ऑक्सिटोसिनचं इंजेक्शन मारलं जातं. त्यासाठी नायट्रोजनचाही वापर मोठ्या प्रमाणात होतो. Chromate, methanol yellow, Sudan red या केमिकल्स वापरून कलिंगडाला लाल रंग प्राप्त करून दिला जातो. कार्बाइड वापरून सुद्धा अशी फळं पिकवण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे किडनी, लिव्हर खराब होऊ शकतात. या प्रकारच्या केमिकल्समुळे कॅन्सरची लक्षणं सुद्धा दिसण्याची शक्यता आहे. कलिंगडांवर पांढरी किंवा पिवळ्या रंगाची पावडर असेल तर ते अजिबात खरेदी करू नका. लवकर कलिंगड पिकवण्यासाठी कार्बाइड टाकतात. विशेषतः लाल रंग येण्यासाठी विक्रेते अशा प्रकारचे फंडे वापरत असतात. इंजेक्शन दिलेल्या कलिंगडात एक मोठी भेग किंवा खड्डा तयार होतो. ते कलिंगड बेचव किंवा केमिकल सारखे लागू शकते. तसे असेल तर ते अजिबात सेवन करू नका. सगळ्यात सोपा उपाय म्हणजे कलिंगड आणल्यानंतर ते 2 ते 3 दिवस तसंच ठेवा. ते खराब झालं नाही तरच खा. त्या फळातून पांढरं पाणी बाहेर आलं तर समजून घ्या या कलिंगडांवर केमिकल्सचा वापर झालाय आणि अशी फळं बिलकुल सेवन करू नका.